वकील असल्याचे भासून 1.5 लाख रुपयांची तक्रारीची चौकशी सुरू असताना आता शेतजमिनीतील क्षेत्राचा कब्जा घेऊन देण्याचे आमिष दाखवत 90,000 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार संदिप अवधुत यांच्या विरोधात विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. कळवण तालुक्यातील सुकापूर येथील सुभाष सोमा बागुल यांचे वडिलोपार्जित जमिनीचे वारस नोंद करण्याचे आमिष दाखवून वकील असल्याचे भासून 1.5 लाख रुपये व जमिनीचे मूळ कागदपत्रे घेऊन फसवणूक संदिप अवधुत व एक महिला यांच्या विरोधात विशेष पोलीस महानिरीक्षक nashik परिक्षेत्र, पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण व उपपोलीस अधीक्षक कळवण यांच्याकडे सुभाष बागुल यांनी लेखी स्वरूपात तक्रार केली होती. याची त्वरित दखल पोलीस उपाधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांनी घेतली. चौकशी करण्यासाठी अभोणा पोलिसांना सूचित केले. सुभाष सोमा बागुल यांच्या पत्नी व संदिप अवधुत यांच्यामध्ये सदर रकमेबाबत भ्रमणध्वनीवर बोलणे झाले आहे. त्या संदर्भात पैसे परत देण्याची मागणी करण्यात आली व संदिप अवधुत यांनी आश्वासन दिल्याचे स्पष्टपणे निदर्शनास आले. रकमेची देवाणघेवाण झाल्याने रक्कम देण्याचे आश्वासन देण्यात आले, नाहीतर या महिलेसोबत भ्रमणध्वनीवर पैशासंदर्भात संभाषण करण्याचे प्रयोजन काय याचे उत्तर अभोणा पोलिसांना शोधावे लागणार आहे. तसेच सुभाष बागुल यांनी संदिप अवधुत याला दिलेल्या रकमेचा दिनांक व वार व ठिकाण याचा तपास करण्यासाठी अवधुत यांचे त्या कालावधीत भ्रमणध्वनीचे लोकेशन तपासणे गरजेचे आहे. दरम्यान याबाबतचा तपास प्रलंबित असताना आता कळवण तालुक्यातील वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांची 90,000 रुपयाची फसवणूक संदिप अवधुत यांनी केल्याची विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. अवधुत यांच्या विरोधात ही दुसरी तक्रार आहे. विशेष म्हणजे अभोणा पोलीस ठाण्याचाच कार्यक्षेत्रात ही बाब येते, त्यामुळे अभोणा पोलिसांच्या कार्यप्रणालीची कसोटी लागली आहे. तक्रारीतील उल्लेख असा, आनंदा काळू पवार यांचे मौजे वरखेडा तालुका कळवण येथे शेत जमीन गट क्रमांक 74 हे क्षेत्र आहे. 3 हेक्टर 88 आर असे या जमिनीचे खाते आहे. सदर जमीन क्षेत्र वडिलोपार्जित मालकीचे असून या क्षेत्रात कोणाच्याही संबंध नसून कोणतीही परवानगी न घेता काही लोकांनी या क्षेत्रात कब्जा करून बांधकाम केलेले आहे. यांच्या विरोधात कळवण प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याकडे पवार यांनी तक्रारी केली आहे. या दरम्यान संदिप अवधुत यांनी आनंदा पवार यांचा मुलगा भाऊसाहेब आनंदा पवार यांच्याशी संपर्क साधला व ओळख निर्माण केली. जमिनीची सर्व कामे करतो असे सांगण्यात आले व तुमचे शेती क्षेत्र मी मिळवून देतो. मी भारतीय मानवाधिकार परिषद यांचा पदाधिकारी असून लेखी स्वरूपात निवेदन कळवण तहसीलदार व इतर ठिकाणी देतो. तसेच माझ्या नावाने माहितीचा अधिकार अर्ज टाकून माहिती घेतो, मात्र त्या बदल्यात 1 लाख रुपये द्यावे लागतील असे सांगितले. भाऊसाहेब बोरसे यांनी 50,000 रुपये वरखेडा येथील राहत्या घरी, त्यानंतर 26/1/2017 रोजी संदीप अवधूत व मानवाधिकार परिषदेच्या पदाधिकारी यांनी कळवण तहसीलदार यांना लेखी स्वरूपात निवेदन दिले व गट क्रमांक 74 ब या शेत जमिनीच्या 7/12 उतार्यावर खोट्या नोंदी लावल्याचा सर्कल व तलाठी यांच्यावर लेखी निलंबनाची कारवाई मागणी केली. तसेच संदीप अवधूत यांनी त्याच्या स्वतःच्या नावाने मंडळ अधिकारी व मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण यांच्या नावे दिनांक 28/8/2017 रोजी 74 ब या शेत जमिनीवर मारुती देऊळ घरपट रस्ता नोंदी कोणत्या कागदपत्राच्या आधारे लावण्यात आल्या याची माहिती अधिकार कायद्यान्वये मागितली. विशेष बाब म्हणजे आनंद पवार यांचा विश्वास बसावा यासाठी दोन्ही तक्रारीच्या झेरॉक्स प्रत त्यांना दिल्या व सुमारे एक महिन्यानंतर संदीप अवधूत यांनी पुन्हा 50,000 रुपयाची मागणी पवार यांच्याकडे केली व आता काम फायनल आहे असे आमिष दाखविले. त्यावेळी पवार यांच्याकडे असलेले 40,000 रुपये अवधूत यांनी घेतले. तदनंतर वेळोवेळी कामाची चौकशी केली, मात्र अवधूत यांनी आश्वासन दिले. पवार यांच्या पाठपुराव्याला वैतागून अवधूत यांनी त्याचा मोबाईल नंबर बदलून टाकला, त्यामुळे संपर्क झाला नाही. सुकापूर येथील सुभाष बागुल यांची 1.5 लाख रुपयांची फसवणूक संदीप अवधूत यांनी केल्याच्या बातम्या वृत्तपत्रात बघितल्या व अवधूत हा तोत्यागिरी करतो अशी खात्री झाल्याने आनंदा पवार यांचा मुलगा भाऊसाहेब पवार यांनी त्यांच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली. एका पाठोपाठ दोन तक्रारी संदीप अवधूत याच्या विरोधात असल्याने अभोणा पोलिसांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे.
साहेब आनंदा पवार व राहणार वरखेडा. माझ्या वडिलांची जमीन, वडिलापर्जित जमीन होती, तर ती माझे भांडण चालू होते तिथं ते माझ्या शेतजमिनीत. तर मग मी ते कळवणला तहसील उपविभागीय कार्यालय कळवण यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो होतो. तर मग आम्हाला हा संदीप भिकाजी अवधूत हा भेटला मला, का म्हणे तुमची मी तक्रार आहे ती एकदम क्लिअर करून देईल, तुमचे जे काही भांडण चालू असेल ते मी एकदम व्यवस्थित मिटून देईल. म्हणून मग माझ्याकडे त्याने का बुवा काय खर्च असेल ते तू करशील का? मग मी सांगितलं त्याला करून टाकल, पण माझं व्यवस्थित करून टाक बुवा ते जमिनीचं. मग त्याला मी सांगितलं चालेल म्हटलं, करून टाकल मी. मग त्याच्यानंतर मग मी त्याला कळवणला घेऊन गेलो. कळवणला घेऊन झाल्यानंतर डॉक्युमेंट दिले. डॉक्युमेंट दिल्यानंतर मग त्याची थोडी पैशांची मागणी होती, ती पैशांची मागणी होती ती मी पूर्ण केली. मग बाकी मग एक महिन्यानंतर मग परत अजून त्यांच्याकडे गेलो मी. मग ते परत बुवा परत थोडे पैसे लागतील. परत मी त्याला पैसे दिले. मग मागणी करून पहिले 50,000 दिले. त्याच्यानंतर मग एक महिन्यानंतर परत मी त्याला 40,000 रुपये दिले. मग <coughs> त्याच्यानंतर मग मी <coughs> ते बुवा आता आपलं काम होऊन जाईल असं सांगायला लागला तो. मग त्याच्यानंतर एक दोन महिन्याने परत मग आम्ही त्याला फोन करायचो, फोन करायचो तर तो होऊन जाईल, होऊन जाईल असं सांगायचा. त्याच्यानंतर मग आम्ही परत फोन करत राहिलो त्याला, पण मग त्याने लगेच मोबाईल नंबर बदलून टाकला. तेव्हापासून आमचा संपर्कच तुटला त्यांच्याशी. मग आम्ही स्वतः त्याला शोधायला निघालो, पण तो आम्हाला काही सापडला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही <coughs> त्याच्याकडे काही परत गेलो नाही. पण मग आता नेमकी आम्ही आता हां, सुकापूरची परत आम्ही बातमी वाचली का बुवा त्याने असं असं फ्रॉड केला. आम्हाला ते पेपर बघितला आम्ही. मग ती बातमी वाचली. वाचल्यानंतर मग आम्ही का बुवा कुठं आहे नेमकी काय आहे ते तपासाने निघालो होतो. पण मग आम्हाला का पेपरला बातमी वाचल्यानंतर मग बुवा त्यांनी कारवाई केली तर आपण बी कारवाई करायला पाहिजे बुवा, नको कोणाची फसवणूक व्हायला पाहिजे. या पद्धतीने मग आम्ही या पोलीस स्टेशनला अर्ज टाकलेत बुवा आम्ही त्याच्यासाठी. अभोणा पोलीस स्टेशनला, कळवण पोलीस स्टेशनला ना nashikला, nashik SP ऑफिसला अर्ज टाकायचे आहेत आम्हाला. हां, अभोणा पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला आणि कळवण उपविभागीयला एक अर्ज दिला आणि nashikला SP ऑफिसला एक अर्ज दिला आहे आम्ही. त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा बुवा, ते आमचे जे पैसे बुडले ते आम्हाला परत भेटावा कायदेशीर कारवाईने.
Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, कळवण.